सुख म्हणजे नक्की काय असतं? असं खूप गंभीर प्रश्न आहे ना हा, की सुख म्हणजे नक्की काय असतं? सुख कधी मिळतं? कुणाला मिळतं? सुखी माणसाचा सदरा कुठला? मला वाटतंय जगाच्या आधीपासून अंतापर्यंत हा प्रश्नाचं उत्तर कुणालाही सापडलेलं नसावं. कारण सुख काय आहे, सुखाची व्याख्या काय आहे, हीच गोष्ट माहीत नाहीये. माझा दावा नाहीये की ही गोष्ट मला सापडली आहे, पण एक गोष्ट मी नक्की सांगू शकतो की ह्या ज्या चार गोष्टी आहेत, या चार गोष्टी आपण जर ही पथ्य पाळली, असं म्हणूया, चार गोष्टींपेक्षा ही चार पथ्य पाळली तर कदाचित या सुखाच्या व्याख्येत आपण स्वतःला बसवू शकतो. तर काय आहेत या चार गोष्टी, काय आहेत ही चार पथ्य, याची या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माणसाला जसं समजायला लागतं, किंवा मी म्हणेन की आपल्याला हे कळत नसतं की आपण सुख शोधतोय, पण साधारणपणे माणसाला बेसिक समज यायला लागते तेव्हापासून आपण फक्त सुखाच्या शोधात असतो, सुख शोधत असतो. जसं छोटं मूल असतं, त्या छोट्या मुलाला काहीतरी पाहिजे असतं. त्याला कधी खायला पाहिजे आहे, दूध पाहिजे आहे, कोणीतरी उचलून घ्यावं, रडायला लागलं तर त्याला शांत करावं, त्याला चालायला लागलं की त्याला पाहिजे तिथं जाऊ द्यावं, खायला लागलं की त्याला पाहिजे ते खाऊ द्यावं. लहान मुलांची इच्छा असते आणि तेच लहान मूल हळूहळू मोठं होतं, आपल्या आपल्या इतपत मोठं होतं. प्रत्येक स्टेजवर गोष्टी बदलतात, पण आपल्याला पाहिजे असतंच. आणि ते पाहिजे का असतं, तर आपल्याला बरं वाटत असतं, आपल्याला आनंद मिळत असतो आणि त्याला आपण सुख मानत असतो. ती अवस्था असते सुखी माणसाची. तरीसुद्धा अशा प्रत्येक वेळी आपल्या डोक्यात येतं की मी खरंच सुखी आहे का? मला आठवतंय मी पहिलीत पण नव्हतो, मी कदाचित त्याच्याहीपेक्षा छोटा असेल तेव्हाची अशी एक ती मेमरी आहे की कोल्हापुरात तेव्हा लाकडी खेळणी पण मिळायची अंबाबाईच्या देवळात, आणि माझ्या वडिलांनी मला एक बस घेऊन दिली होती, लाकडी बस, अशी मस्त एस टी बसचा रंग जसा असतो लाल पिवळी, टिपिकल पिव फ्लोरोसंट पिवळा, फ्लोरोसंट लाल, असा मस्त काळी चाकं असलेली लाकडी बस होती ती. ती लाकडी बस घेऊन दिली. घरी आलो मी, मी खुश होतो, मला लाकडी बस मिळाली. त्यानंतर घरी आल्यावर माझं चालू झालं की मला बस नाही, मला ट्रक पाहिजे. आधी काही दिवस आधी माझा हा हट्ट होता की मला बस पाहिजे. त्यानंतर घरी आलो, घरी बस आहे, छान नवीन कोरी बस आहे, आणि ती बस हातात असताना माझा हट्ट सुरू झाला, मला ट्रक पाहिजे होता, बस नको होती.
मला ट्रक पाहिजे. माझ्या बाबांना कळे ना की आता काय करायचं याचं. माझी आई नव्हती घरी. मग ह्या नंतर त्यांनी सांगितलेला किस्सा आहे मला की मग आता कसं होतं की मोठी माणसं बरोबर त्यांना जमतं ते लहान मुलाला गंडवायला. तसं माझ्या वडिलांनी सांगितलं की अरे आता प्रॉब्लेम असा आहे की माझ्याकडे पैसे नाही आहेत, आईकडे सगळे पैसे आहेत, तर आता आपण आईला शोधायला जाऊया. मग ती लाकडी बस हातात घेत घेऊन मला बाबांनी कडेवर घेतलं आणि मी आईच्या शोधात आम्ही बाहेर पडलो. बाबांना माहिती होतं की आई नेमकी कुठं गेली आहे, कधी येणार आहे, पण मला काहीतरी सांगायला पाहिजे आणि मला घरात जर आम्ही बसलो तर घरी कटकट करत बसणार मी, त्यापेक्षा ते मला बाहेर घेऊन गेले. किस्सा सोडून देऊया आपण. किस्सातली गंमत ही आहे की माझ्याकडे बस असताना मला ट्रक पाहिजे होता. माझ्याकडे एक सुख होतं आणि तरी मला दुसरं सुख पाहिजे होतं. मग नक्की सुख काय आहे? म्हणजे लहान मुलं जी निरागस असतात, जी विसरून जातात पटकन, तरी सुद्धा त्यांना एका हातात चॉकलेट असताना त्यांना ऑफर केलं चॉकलेट तर त्यांना ते चॉकलेट दुसरं पण पाहिजे असतं. आपल्याही बाबतीत तेच असतं. एक गोष्ट असते आपल्याजवळ, आपल्याला वाटत असते ती गोष्ट आहे मस्त आहे, दुसरी गोष्ट बघतो आपण, आपल्याला ती चांगली वाटायला लागते. सुखाची व्याख्या बदलत जाते. सुख म्हणजे काय आहे हे आपल्याला माहीत नसतं, त्यामुळे आपल्याला आपण सतत नवीन सुखाच्या शोधात असतो. सुखाचा हा शोध कधी संपत नाही. त्यातनं बाहेर कसं पडायचं, आपल्यापुरतं आपण ही आनंदाची अवस्था कशी मिळवायची, नेमकं काय करायला पाहिजे? तर मला वाटतं चार पथ्य आहेत जी मी गेल्या काही वर्षात, असं म्हणूया की गेली गेल्या काही वर्षात मी ही पथ्य पाळतोय, होता होईल तेवढी पाळतोय. अगदी नाही की शंभर टक्के अचीव्ह झालीत आणि शंभर टक्के मी बाबा आता सुखी झालो, तुम्ही माझा सदरा घ्या आणि घाला, अशी अवस्था नाहीये. मलाही दुःख होतात, मला आजही काही गोष्टी वाटतं की अरे हे नाहीये कदाचित चांगलं, हे योग्य नाहीये. पण आज ॲटलिस्ट ती मॅच्युरिटी आली आहे, ॲटलिस्ट ती अवस्था येऊ शकली आहे की या व्यतिरिक्त सुद्धा आयुष्य आहे आणि ते सुखी आहे. तर या कुठल्या चार गोष्टी आहेत? सगळ्यात पहिली गोष्ट जी मला जाणवली ती म्हणजे अपेक्षांना तिलांजली देणे. ज्या अपेक्षा आहेत आपल्या वेगवेगळ्या लोकांकडून, वस्तूंकडून, व्यक्तींकडून, स्वतःकडून, त्या अपेक्षा सगळा खेळ खेळतात आणि त्या अपेक्षाच आपला घात करतात. आपल्या सुखाच्या कल्पना काय असतात? मी एखादी गोष्ट चांगली केली, मी शाळेत पहिला नंबर मिळवला, मला सगळ्यांनी भारी म्हटलं पाहिजे. मी आज चांगलं वागलो, मी एकाला मदत केली, मला सगळ्यांनी भारी म्हटलं पाहिजे. मी मी आज सगळ्यांसमोर भाषण केलं, मला सगळ्यांनी चांगलं म्हटलं पाहिजे. मी सगळ्यांसमोर डान्स केला, मला सगळ्यांनी चांगलं म्हटलं पाहिजे. मी तुझ्याशी चांगला वागलो म्हटल्यावर तू माझ्याशी चांगलं वागलं पाहिजेस. मी वेळेला तुला मदत केली, तू मला वेळेला मदत केली पाहिजेस. अपेक्षा, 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 ह्याच्याकडनं अपेक्षा, त्याच्याकडनं अपेक्षा, अपेक्षा, सगळा खेळ अपेक्षांचा. आपण चांगलं वागतोय, त्यानं चांगलं वागायला पाहिजे.
प्रॉब्लेम तिथंच होतो. ते करायला पाहिजे ही जी आपली अपेक्षा असती, आपल्यासाठी ते सुख असतं. आपण त्याला सुख मानत असतो की मी मदत केली आहे त्याला, तेव्हा त्यांना जेव्हा मला मदत करेल तेव्हाच मी सुखी होईल. आपण जेव्हा एखाद्याला मदत करतो तेव्हा जर आपण समाधान मिळत नसेल आपल्याला तर त्या मदतीचाही काही अर्थ नसतो. त्यामुळं जेव्हा ही अपेक्षा सोडून देतो आपण की एखाद्याला एखाद्या वस्तूकडनं असलेली अपेक्षा, स्वतःकडनं असलेल्या अपेक्षा की मी एवढं करून सुद्धा पुरा का पडत नाहीये, मी एवढा धावतोय, मी पोचत का नाहीये, ना धावण्याचा आनंद मिळतो, ना यशाचा आनंद मिळतो, ना तिथं पोचल्याचा ध्येयाचा आनंद मिळतो. कुठल्याच गोष्टीचा आनंद मिळत नाही, कुठल्याच गोष्टीचं सुख आपल्याला मिळत नाही, कारण या अपेक्षा संपत नाहीत आपल्या. सतत आपल्याला त्या अपेक्षांनी असं जखडून ठेवलेलं असतं. आणि मग असं होतं की मिळालं जरी सुख तरी कुठं ना कुठं तरी बारीकशी कुठं ना काही काहीतरी गोष्ट राहिलेली असते, आणि ती बारीकशी जी गोष्ट राहिलेली असती ती परत आपल्याला अपेक्षा असती आणि त्या सुखाला आपण विनाकारण तो डाग लावून टाकतो. त्यामुळे अपेक्षांचा त्याग आपण करू तर सुखाची मला वाटतं एक पायरी आपण चढल्यासारखं होईल. कारण जी गोष्ट आपण करत असतो, जी कृती करत असतो, त्या प्रत्येक कृती मागं जर आपल्याला अपेक्षा असेल तर अर्थातच ती अपेक्षा पूर्ण व्हावी असं आपल्याला वाटत असतं, आणि ती पूर्ण झाली तरच आनंद मिळणार आहे, सुख मिळणार आहे. आपण जर ती अपेक्षाच ठेवली नाही आणि ती गोष्ट केली, ज्या पद्धतीनं गीतेमध्ये सांगितलंय कर्माच्या सिद्धांतामध्ये, ते कर्म केलं आणि त्या फळाची अपेक्षा ठेवली नाही, जे काय फळ असेल, प्रत्येक वेळी पैसे मिळवणं किंवा यश प्राप्त करणं हे फळ नाही, समाधानाचं फळ आहे. एखाद्याला दिलं असतं त्याच्या परतफेडीचं फळ फळ आहे. फार विचार नाही केला तर डेफिनेटली एक पायरी सुखाची आपण चढल्यासारखं होईल. सामान्य व्यवहारात जिथं आपण नातेसंबंध जपतो किंवा आपण आपल्याकडनं ज्या अपेक्षा करतो त्याच्याविषयी मी बोलतोय हे, तर त्या अपेक्षांना आपण जर सोडून दिलं, कमी केलं, अपेक्षा ठेवल्या नाहीत तर आपल्याला एक लेवलचं सुख आपल्याला मिळू शकतं. याच्यावर विचार करा, काय वाटतं हे कमेंट करून सांगा. त्यानंतर दुसरी गोष्ट ही आहे की आपण स्वतःच्या चुका स्वीकारायला शिकलं पाहिजे. आपण एखादी गोष्ट करतोय, आपण एखादं एखादा मला विचारत नाही यार, किती करतोय मी त्याच्यासाठी, मला विचारत नाही, किंवा मी एवढं पळतोय पण मी कुठं पोचत नाहीये, मी माझं कोणी चांगलं करत नाही, मला कोणी चांगलं म्हणत नाही, मला कोणी विचारत नाही. जसं आपण मागे म्हटलं होतं ना, एक व्हिडिओ केला होता आपण की लोक आपला अपमान करतात, लोक आपल्याला दोष देतात, या लोकांना काय करायचं, यांचं कसं करायचं. म्हणजे माझ्या परिचयात एक जण होत्या काकू, आता नाही आहेत त्या, तर तरी त्यामुळे त्यांचा विषय असं बोलू नये, पण त्यांचं ना कुणाशीच पटायचं नाही, ना शेजाऱ्यांशी, या शेजाऱ्यांशी पटतं, ना त्या शेजाऱ्यांशी पटतं, ना मागं राहत असलेल्यांशी पटतं, ना ऑफिसमधल्या कुणाशी पटतं, ना मुलाशी पटतं, ना सुनेशी पटतं, ना नवऱ्याशी पटतं, ना भावा बहिणींशी पटतं, ना आई वडिलांशी कधी पटलं, ना सासू सासऱ्यांशी पटलं.
आणि त्या काकू सतत तक्रार करत असायची की माझं कोणाशी पटतच नाहीये, हे सगळे लोक असे आहेत, हा वाईट आहे, तो वाईट आहे, ती वाईट आहे, तिनं माझा गैरफायदा घेतला, त्यानं माझा फायदा घेतला, मी त्याला चांगलं केलं होतं, त्यानं मला केलं नाही. त्या काकूंनी हे सगळं आयुष्यभर करत राहिल्या. जाईपर्यंत त्यांच्या हे लक्षात आलं नाही की या सगळ्यांशी जर तुमचं पटत नाहीये तर दोष तुमच्यामध्ये असला पाहिजे ना, का प्रत्येक वेळी समोरच्या व्यक्तीतच दोष असेल? आणि असेल जरी तरी इतक्या व्यक्तींमध्ये एका वेळी दोष असेल की तुम्हाला तुमच्याशी पटत नाहीये त्यांचं. अपनी गिरेबान में झाक के देखो भैया. आपल्या आत डोकावून बघायला पाहिजे ना की आपली चूक आहे का नाही. एखादी गोष्ट आपण जेव्हा करतोय, एखादा वाईट वागतोय आपल्याशी, किंवा एखाद्याशी आपलं भांडण होतंय, किंवा एखाद्या व्यक्तीबरोबरच आपल्याला पटत नाहीये, तो व्यक्ती आपल्याशी बोलायचा बंद झाला, आपलीही चूक असू शकते ना. प्रत्येक वेळी त्याच व्यक्तीची चूक असेल असं नाहीये. आपली चूक जर आपण स्वीकारायला स्वीकारली तर कित्येक गोष्टी सोप्या होतात. आपण घरात असतो, घरात भांड्याला भांडं लागतं, काही ना काहीतरी होतं, प्रत्येक वेळी वादावादी छोटी मोठी होत असते, कुरबुरी होत असतात, त्यात घरात मजा आहे, त्या विसरून जायच्या कामाला लागायचं. काही वेळा मोठ्या गोष्टी घडून जातात. घरातले जे प्रमुख व्यक्ती असती ती प्रमुख व्यक्तीची ही अपेक्षा असते की मी चुकलो जरी, किंवा काही ठिकाणी स्त्रिया, मी जरी चुकले, मी चूक नाही स्वीकारणार, मी माफी नाही मागणार, चुकले तर चुकले, त्यात काय झालं, तुम्ही समजून घ्यायला हवं मला. हा ॲटिट्यूड असेल ना तर कुठंच जाऊ शकत नाही आपण. ती चूक स्वीकारायला पाहिजे ना की झालं, माझ्याकडनंही चुकलं. काही लोक उपकार केल्यासारखं सॉरी म्हणतात. म्हणजे मागे एक आपण व्हिडिओ केला होता सॉरी आणि थँक्यूचं महत्त्व सांगणारा, मागे जाऊन तो बघून घ्या. जिथे गरज आहे ना सॉरी म्हणायला पाहिजे, thank you म्हणायला पाहिजे. चूक झाली आपली तर ती चूक मान्य करायला पाहिजे, कारण माणूस चुकातून शिकत असतो ना. इव्हन जेव्हा आपण लाईफ एक जीवन प्रवास करतो, ध्येयापर्यंतचा प्रवास करतो, तर त्या प्रवासातही आपण जर चुका केल्या तर दोष आपल्या नशिबाला देऊन उपयोग नाही. दोष आपल्यामध्ये आहे का हे पहिले शोधायला पाहिजे की आपली कुठेतरी स्टेप चुकली असेल, आपल्या प्रयत्नांची दिशा चुकली असेल, आपले प्रयत्न कमी पडले असतील, आपण योग्य वेळी योग्य ठिकाणी पोहोचू शकलो नसू, दोष आपल्यातही असू शकतो. तर ही चूक स्वीकारली तर मला वाटते सुखाची आपण दुसरी पायरी पूर्ण केल्यासारखं होईल. पहिली गोष्ट म्हणजे आपण कोणाकडनं अपेक्षा ठेवायची नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या स्वतःच्या चुका स्वीकारायच्या आणि पुढे जायचं. त्याच्यानंतर येते तिसरी गोष्ट. याच दुसऱ्या गोष्टीतून येते ती तिसरी गोष्ट, ती अशी आहे की आपण जसा विचार करतो तसाच विचार इतरांनी करावा ही अपेक्षा ठेवणं व्यर्थ आहे. पुन्हा अपेक्षांचाच खेळ आहे, तरी सुद्धा इथं थोडा बदल आहे. अपेक्षांमध्ये कसं होतं की आपण वागलो की आपली अपेक्षा असते की त्यांनी तसं वागावं. इथे तसं नाहीये. घरातल्या एका व्यक्तीला वाटत असतं की हे गोष्ट मी करतोय हे किंवा करतीये हे बरोबर आहे, घरातल्या सगळ्यांनी ते फॉलो करायला हवं.
घरातल्या प्रत्येकाला एक मत असतं ना, प्रत्येकजण विचार करू शकतो आणि जो विचार करू शकतो तो मत मांडतो. त्याचं मत कदाचित आपल्या मतापेक्षा वेगळंही असू शकतं. तर हे जर आपण स्वीकारलं नाही आणि आपण त्याला ओढत नेलं आपल्याबरोबर, तर त्या नुसता त्या व्यक्तीवर अन्याय नाही होणार, ते जे काय आपण कृती करणार आहे त्या कृतीमध्ये यशही मिळणार नाही, कारण कदाचित त्या व्यक्तीचं बरोबर असू शकतं. त्यामुळं सर्वसमावेशक मत विचारात घेऊन चालणं हे यातला मध्यम मार्ग असू शकतो. बरं, आपण शंभर वेळा ऐकलेलं असतं ऐकावं जनाचं करावं मनाचं, पण ते आपल्यापुरतं हो. जेव्हा फॅमिलीचा विचार येतो, जेव्हा नात्यांचा विचार येतो, तेव्हा असं चालत नाही ना. तेव्हा आपलं मत आपण दुसऱ्यावर प्रत्येक वेळी लादू नाही शकत. आपल्याला वाटतं की ती व्यक्ती आपलं ऐकतेय, पण ती व्यक्ती आपलं ऐकत नसते, त्या व्यक्तीला ऐकावं लागतं आणि मग ती व्यक्ती हळूहळू दुःखी व्हायला लागते. लक्षात येतंय? म्हणजे आपण काय केलं, आपल्याला वाटतंय आपण सुखी होतोय, पण आपल्या जवळची व्यक्ती जर दुःखी होत असेल तर आपण कधी सुखी होऊ शकणार आहे का? मला नाही वाटत असं काही होत असेल. विचार करून बघा. त्यामुळं आपण जसा विचार करतो तसा इतरांनी करावा, हा जो काय आपला दुराग्रह आहे हा सोडायला हवा. तर ही तिसरी पायरी आपण सुखाची गाठल्यासारखं होईल. अपेक्षा ठेवायच्या नाहीत, आपल्या चुका स्वीकारायच्या आणि दुसरा जसा विचार आपण जसा विचार करतो तसा दुसरा विचार करेल हा अट्टाहास सोडावा. चौथी सगळ्यात मोठी गोष्ट जी आपण बऱ्याचदा करतो, बरं ह्याचं परत मूळ पहिल्या मुद्द्यातच आहे, किंवा हे कारण एक आहे जे पहिल्या मुद्द्याचं आहे, ते काय, दुसऱ्यानं न विचारता त्याला फुकटचे सल्ले देणं आपण बंद करायला पाहिजे. बऱ्याच जणांना सवय असते की एखादा येतो मुलगा, सांगतो काका मी दहावी झालो. अरे वा वा वा, आता काय करणार? सायन्स करणार. अरे सायन्स कशाला करतोस तू, तू आहे ना तुझं मी सांगतो तुला, तू कॉमर्स कर, सी ए बन. सी ए लोकांना कधीही मरण नाही, लक्षात ठेव. पंतप्रधानाच्या सहीपेक्षा सी एच्या सहीला जास्त किंमत आहे, तू सी ए बन. बाई वा, तुला वाटतंय, त्याला वाटतंय, त्याची कपॅसिटी आहे का, त्याची आवड आहे का? किंवा एखादा आला कॉमर्स घेणार आहे, कॉमर्स कशाला घेतोस तू, आर्किटेक्ट बन, सायन्सला जा. विचारल्याशिवाय एकतर सल्ला कशाला द्यायचा आहे? विचारला तर डेफिनेटली सल्ला द्यायला पाहिजे, आपल्या कपॅसिटीमध्ये असेल तर. चांगलं वाईट हे त्याच्यावर अवलंबून आहे. परत जर आपण म्हणत बसलो की मी सल्ला दिला होता त्यांना ऐकला नाही, माणसं सल्ले विचारतात कारण त्यांना दुसरं एक मत पाहिजे असतं आणि त्याच्यानंतर ते त्याच्यावर निर्णय घेतात. त्यामुळे आपण जर न विचारता फुकटचा सल्ला दिला तर एक तर त्या माणसाला तो रुचेल किंवा रुचणार नाही, कारण त्याची मानसिक तयारी नसते आपल्याकडनं सल्ला ऐकायची.
दुसरी गोष्ट त्याच्यातनं ही होऊ शकते की आपण जो सल्ला दिलाय तो त्यांना मानावाच ही आपण अपेक्षा धरणार, आणि मग ती अपेक्षा त्यानं पूर्ण नाही केली, त्यानं तो सल्ला मानला नाही, आपल्याला त्या व्यक्तीचा राग येणार, आपण ते अढी मनात धरून बसणार, म्हणजे आपण त्या व्यक्तीला विनाकारण आपल्या मनात जागा देणार. आता ह्याला बघतो, कधी ना कधीतरी येईलच हा माझ्या पट्ट्यात. त्यानं सल्ला विचारलेला नाहीये, आपण द्यायचा आगाऊपणा केलाय, मानणं न मानणं त्याच्यावर आहे, तो आपल्याला म्हटला नाही हेच नशीब आहे की तुम्हाला कोणी सांगितलं फुकटचे सल्ले द्यायला. या गोष्टी जर चार आपण केल्या तर आपल्याला अपेक्षित असलेल्या सुखाच्या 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 आपल्याला अपेक्षित असलेल्या सुखाच्या आनंदाच्या जवळपास आपण पोहोचू. काय होतं की या सगळ्या गोष्टी आहेत ना, या शील्ड सारखं काम करतात, ढालीसारखं काम करतात की आपण दुसऱ्याकडनं अपेक्षा करत नाहीये. म्हणजे याचा अर्थ आपल्याला ती अपेक्षा केली की अपेक्षा करणं बंद झालं की आपल्याला कुठेतरी असं असतं की ही अपेक्षाच नाही मी केली आहे म्हटल्यावर काय व्हायचं ते होऊ दे, मी माझ्याकडनं काम केलंय, संपला विषय. दुसरा मुद्दा हा आहे की आपण आपल्या चुका स्वीकारायला शिकलोय, त्याच्यामुळं उद्या जर काय ह्याच्यात गडबड झाली, काही प्रॉब्लेम आले, आपण पटकन सॉरी म्हटलं, माझी चूक मान्य झाली, पुढच्या वेळी आपण ती चूक करणार नाहीये, कारण ही पण दक्षता घ्यायला पाहिजे की पुढच्या वेळी ती चूक करायची नाही. म्हणजे मग आपण ती चूक टाळली, म्हणजे एका टप्प्यातून आपण पार झालो. पुन्हा एक शील्ड आपण आपल्या भोवती बनवलं, एक ढाल बनवली, एक सुरक्षा कवच बनवलं. त्याच्यानंतर आपण जसा विचार करतो तसा दुसऱ्यानं करायला हवा हा हट्ट हट्ट आपण सोडतोय. हा जर हट्ट सोडला तर आपण आपल्यापुरते जो विचार केलाय, आपल्याला पटलाय तो विचार घेऊन जायचा, दुसरा काय काय विचार करेना. कदाचित त्याचा विचार बरोबर असेल तर आपल्या आज आपल्या मनाची ती तयारी आहेच की आपण चुका स्वीकारायला शिकतोय म्हटल्यावर तो सल्ला पण बरोबर असेल का, सल्ला आहे त्याचं मत बरोबर असू शकतं, ते आपण ऐकू शकतो. आणि फुकटचे सल्ले आपण लोकांना द्यायचे बंद केले तर ऑब्व्हियसली तो सल्ला मानण्याचा जो आपला एक हट्ट असेल, अट असेल, ती येणार नाही. आपण त्या व्यक्तीच्या मनात, व्यक्तीविषयी आपल्या मनात अडी धरणार नाही, राग धरणार नाही, आणि ती व्यक्तीही दुखावणार नाही की याला हा कोण आहे मला सल्ला देणारा. त्यामुळं विन विन सिच्युएशनमध्ये असतो आपण. हे एक सुरक्षा कवच बनवून घेतो स्वतःभोवती. त्यामुळे त्या कवचाच्या आत आपण एक सुरक्षित वातावरणात आपलं मानसिक दृष्ट्या, इमोशनली, भावनिक सुरक्षा चक्र आपण हे बनवून घेतो आणि त्यातून आपण हे जे सुख आहे याच्या एका टप्प्यावर पोचतो. कारण सुख शेवटी आहे काय? सुख हे हे आहे की ती आनंदाची अवस्था आहे, समाधानाची अवस्था आहे. जेव्हा या चार गोष्टी आपण करतोय तेव्हा ऑटोमॅटिकली समाधानाची ती अवस्था आलेली असते आणि ते शाश्वत आहे, कारण ह्या कायम लागणाऱ्या गोष्टी आहेत. त्यामुळे विचार करा, हे जे मी बोललोय चार गोष्टी, चार पथ्य, ही तुम्हाला पटतायत का? पटत असतील तर प्लीज कमेंट करून सांगा की हे मला आवडलंय किंवा आवडलं नाही किंवा याच्यावर माझं हे मत आहे.